श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज तुमच्यासाठी परीक्षेची वेळ आहे. कधी कधी कठीण आयुष्यात येते, पण ते घालवण्यासाठी देवाचे आशीर्वाद आहेत, चमत्कार आहेत. तेव्हा विश्वास ठेवा. दैवी ऊर्जा तुम्हाला सहाय्य करते आणि तुम्हाला उंचावते, तुमचे आशीर्वाद वाढवते आणि तुमच्या जीवनात स्थिरता प्रदान करते. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण यातून मिळणारी ऊर्जा ही तुम्हाला पवित्रतेने भरते, आनंदाने भरते, तुमच्या संपूर्ण संकल्पनांना आणि तुमच्या संकल्पाला पूर्ण करते. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हे अखंड ब्रह्मस्वरूप, हे करुणासागर, हे दिगंबर, हे पूर्ण दत्तावतार, तुमच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. हे परमेश्वरा, हे दयाघना, आज माझी केलेली प्रार्थना तुमच्या चरणाशी पोहोचू द्या. हे देहधारी नसून चैतन्य आहात. आपण शब्दात न मावणारे नाही, आपण अनुभूती आहात. आपण भक्ताच्या हृदयात वास करणारे सद्गुरू आहात. आपण शिकवले की धर्म म्हणजे केवळ कर्मकांड नव्हे, तर प्रत्येक कृतीत प्रामाणिकपणा असला पाहिजे, प्रत्येक नात्यात करुणा आणि प्रत्येक श्वासात ईश्वर स्मरण असलं पाहिजे. आपल्या शिकवणीवर जर या जगातील काही लोक चालतील तर त्यानुसार ते कधीही निराश होणार नाही, कारण तुमचे शब्द, तुमचे अभयवचन प्रत्येकासाठी आहे, ते सर्वांसाठी मार्गदर्शक ठरतात. हम गया नहीं जिंदा है या अभयवचनावर तुम्ही अनेक लोकांच्या प्राणांचे रक्षण केले आहे, अनेक कष्टहरण केले आहे. हे स्वामी समर्था, दयाघना, तुला माझी करुणा येऊ दे. हे परमेश्वरा, आज मी जे काही प्रार्थना करत आहे त्यातून तुझा आशीर्वाद मला प्राप्त व्हावा. अनेक भक्तांपर्यंत ही प्रार्थना पोहोचावी. त्यांच्या मनातील वेदना, अहंकार, त्रास, दुर्गुण, ईर्ष्या, भय नष्ट व्हावे आणि त्यांनी सर्व काही चांगले, शुभ, आनंद आणि प्रगतीचे मार्ग धरावे. तुम्ही जर तुमच्याजवळ माझी ही प्रार्थना मनोभावे केलेली स्वीकार करत असाल तर आत्ताच मी तुमच्या चरणाशी नतमस्तक आहे. हे परमेश्वरा, हे दयाघना, हे स्वामी समर्था, तुला माझी करुणा येऊ दे. मी वेदनेने भरलेला आहे, त्रासांनी मी खूप काही त्रासात आहे. जेव्हा हे सर्व काही मी तुझ्या चरणाशी सोपवतो, अगदी त्या क्षणात माझ्या जीवनाला नवीन आधार मिळतो, कारण तुम्ही अभयवचन दिले आहे की हम गया नहीं जिंदा है. या अभयवचनावर मी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. मी प्रत्येक श्वासात तुमचे नाम जप करत आहे. श्री स्वामी समर्थ हे नामस्मरण प्रत्येक श्वासासोबत मी काढण्याचा प्रयत्न करत आहे. हे परमेश्वरा, माझी सेवा जी काही आहे, वेडी वाकडी आहे, जशी काही आहे ती सर्व काही स्वीकार करा. कारण प्रत्येक दिवशी मी तुमचे नामस्मरण करून ती प्रार्थना तुमच्या चरणाशी सोपवते. हे दयेच्या सागरा, हे करुणा करा, हे परमेश्वरा, हे स्वामी समर्था, तुला माझी करुणा येऊ दे. हे परमेश्वरा भगवंता, माझ्यासाठी ते चमत्कार घडवा जे माझ्या जीवनाला अधिक सोपे आणि सहज बनवेल. माझ्यावर कृपा आशीर्वादांचा वर्षाव करा. जर तुम्ही ही प्रार्थना ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी म्हणतात, जो कोणी ही प्रार्थना मनोभावे करत असेल त्याचा भाग्योदय निश्चितच होईल. कारण या ब्रह्मांडात तुम्ही जी काही प्रार्थना देता, जे काही देवाचे वचन ऐकून तुम्ही देवाकडे येता, तेव्हा ते सर्व काही तुमच्या शब्दात तुम्ही वर्णन करता, तेव्हा देव ते ऐकतो. तुम्ही जेव्हा प्रार्थना मनापासून करता, देवाला हाका मारता, तेव्हा ते सर्व काही घडू लागते. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होताना तुम्हाला लक्षात येऊ लागते. हे संपूर्ण ब्रह्मांड तुम्हाला मदतीचा हात देते. प्रत्येक क्षणात तुमच्यासाठी आशीर्वाद येतात, चमत्कार घडतात. आजची ही केलेली प्रार्थना मी स्वीकार करतो. मी तुझा स्वामी तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुझ्यापर्यंत हा संदेश पाठवतो. याआधी तू जी काही प्रार्थना केली आहे ती स्वीकार करतो, कारण मी तुझा देव आहे. तुझ्यासाठी ते सर्व काही बदलत आहे जे तुला त्रासदायक आहे आणि तुझ्यासाठी ते तयार करत आहे जे तुझ्यासाठी खूप प्रेरणादायक आहे, आनंदकारक आहे, तुझ्या उज्ज्वल भविष्यासाठी तुला प्रेरणा देणारे आहे. होय, मी तुझ्यासाठी ते सर्व काही शाश्वत करत आहे. जेव्हा तुम्ही माझी प्रार्थना केली आहे तेव्हा ईश्वराने ती ऐकली आहे यावर विश्वास ठेवा. सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. कदाचित तुम्हाला काही गोष्टीत उशीर वाटत असेल, पण तीच तुमच्यासाठी एक नवीन संधी म्हणून तयार केल्या जाईल आणि तुम्ही पुढे जाऊ शकता. कारण देव तुमचे संरक्षण करतो. देव तुम्हाला जिंकण्यासाठी मार्ग दाखवतो. त्या मार्गावर तुम्हाला चालायचे आहे. प्रतीक्षा करू नका, तर पाऊले पुढे टाका. कारण जेव्हा तुम्ही काही निर्णय घ्याल आणि तुम्ही तुमचे प्रगतीचे मार्ग शोधाल तेव्हा त्या दिशेने तुम्ही उत्तीर्ण व्हाल. होय, तुम्ही जिंकणार आहात, कारण जी परीक्षा सुरू आहे त्या परीक्षेत उत्तीर्ण होणारे ते सर्व काही तुम्ही केले आहे. मग आता भीती, भय मनातून काढून टाका आणि कर्म करत राहा. कर्म मनातून शुद्ध, पवित्र आणि स्थिर बुद्धीने करा, कारण मी तुमच्या हृदयात स्थिर वास्तव्यास आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या हृदयातील श्रद्धा आणि भक्तीचा दिवा लावता तेव्हा मी तिथे आहे. माझा दिव्य प्रकाश तुमच्या आजूबाजूला पसरतो आणि तुम्हाला दिव्य बनवतो. जर आज तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही भाग्यशाली आहात, कारण माझी मदत लवकरच तुम्हाला उंचावते, तुम्हाला पुढे नेते आणि तुम्हाला मदतीचा हात देते. जिथे तुम्ही अडकलेले आहात असे वाटू लागते तेव्हा मी तुमची मदत करतो आणि मी तुम्हाला पुढे नेतो. या अठ्ठेचाळीस तासात तुमच्यासोबत काही अद्भुत चमत्कार घडणार आहेत. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. माझी मदत योग्य वेळेवर त्या बाळांपर्यंत पोहोचते जे त्यांची वाट पाहत असतात. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात, कारण देव तिथेच मदत पाठवतो जिथे त्याचे प्रिय भक्त त्या मदतीची वाट पाहतात. त्याचप्रमाणे तू देखील ती वाट पाहत आहेस. तेव्हा आता हे अठ्ठेचाळीस तास तुझ्यासाठी सुखाने भरलेले, आनंदाने भरलेले क्षण आहेत. तू हा संदेश वरती ढकलू नकोस, तर संपूर्ण ऐकून घे. माझी मदत योग्य वेळेवर पोहोचत असते. तुम्ही ते प्रामाणिक कष्ट करा, कर्म करा, फळाची चिंता मला सोपवा. कर्म केल्याशिवाय कृपा नाही आणि कर्तव्य टाळून मुक्ती नाही. जर तुम्ही हे माझे बोल ऐकत आहात तर माझ्या भक्तांवर निरंतर माझी कृपादृष्टी राहते. माझ्या भक्तांना कुठलेही अहंकाराचे सावट जवळ येत नाही आणि ते मला विसरत देखील नाहीत. जे कोणी आज माझा शोध घेत आहेत ते माझ्यासाठी खूप परिपूर्ण आहेत, कारण त्यांना मी ते बनवले आहे. होय, कारण आज तुमच्यातून अहंकार निघून जाईल, संताप निघून जाईल, ताप, भय, क्लेश, दुःख हे सर्व काही निघून जाईल आणि तुमचा आत्मा शुद्ध आणि पवित्र होईल, कारण माझी ऊर्जा ती आता तुमच्यात प्रवेश करत आहे. जेव्हा माझी ऊर्जा ज्या माझ्या भक्तांमध्ये प्रवेश करते तेव्हा त्याच्या मनात ते सर्व काही प्राप्त होतं. ते सुख, शांती, आरोग्य, आनंद आणि शांतीचा अनुभव होऊ लागतो. या क्षणाला तुला त्याचा अनुभव होईल, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. माझे कार्य निरंतर सुरू आहे. ते अखंड स्वरूपाचे आहे.
तू ज्या दिवशी श्वास घेणे सुरू केला त्यापासून माझी कृपा तुझ्यावर आहे, तर ती तुझ्या जीवनाच्या सर्व काही बाजूंना शेवटपर्यंत, अंतापर्यंत तुझ्या सोबत असेल आणि त्यानंतरही मी निरंतर तुझ्या सोबत असेल. बाळा, तू कधीही एकटा नाही, कारण मी सदैव जन्मोजन्मी तुझी साथ देतो. होय, कारण मागील जन्मीही तुम्ही काही चांगले कर्म केले आहेत, चांगल्या कृती केल्या आहेत, म्हणूनच आज तुम्ही पुन्हा गुरु म्हणून मला प्राप्त केले आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य प्रकाश देणारा, चैतन्य देणारा हा संदेश तुमच्यापर्यंत येऊन थांबला आहे, तर तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा. देवाने तुमची निवड केली आहे. योग्य पद्धतीने तुमचे जीवन पुढे जात आहे. संघर्ष संपतील, त्रास संपतील आणि तुम्ही पुढे जाल. स्वामी माऊलीला जय जयकार करण्यासाठी श्री स्वामी समर्थ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा, शुभ इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात, हसत खेळत ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.